माता रानी एक सीधी सादी मंगल गौरी और पार्वती बनकर भी बैठती है, पति का सेवा भी करती है, बच्चों का लालन पालन भी देखती है, जरूरत पड़ा तो महिषासुर मर्दिनी भी बनती है। वो फ्लावर भी है, फायर भी है साहब। हम वही हमारे रोल मॉडल है।
तीन लाख वोट से जीते थे वो पिछली बार.
हाँ साहब, अगर हमारे पास भी ऐसे बोगस वोट्स होते हैं तो हम तो चार हजार साल जीतते ही चले जाएंगे ना साहब. क्या करें, आप दो दो जगह वोटर आईडीज पाओगे साहब. चंद्रायनगुट्टा, याकुतपुरा, याकुतपुरा, चार मीनार, ऐसा एक लाख साठ हजार वोट्स है उनके पास. इसके साथ आपके सामने आ गई साहब. ये लोग इलेक्शन कमीशन के सामने ये दिखाते हैं Jaguar Land Rover temporary registration number T F zero nine C F T R one one seven four to the chief election officer. इसमें लिखा हुआ है, जिसमें असदुद्दीन जी का नाम लिखा हुआ है इन the bracket. कहानी सिर्फ शुरू हो रही है. सात से लेकर आठ महिलाएं जब होली खेल रही थी, उनके ऊपर कुछ अत्याचार हुए थे. उन चंद नौजवान जो मस्जिद से नमाज पढ़कर बाहर आ रहे थे, उनके वजह से, और पत्थर फेंका और सर फूट गया उनका. ये मुझे सुनने आया, मैं निकल रही थी तो किसी मुझसे कहा, अम्मा ये तो आपके कॉन्स्टिट्यूएंसी नहीं है. तो बोले ऐसा भी कुछ चीज होते हैं दुनिया में. हाँ, कई लड़कों ने मेरे से मार खाई है. <laughs> ताज.
माधवी लता. हैदराबादमध्ये ओवेसी यांच्या विरोधात भाजपचा उमेदवार माधवी लता. लोकसभा निवडणुकीत सर्वांच्या नजरा काही जागांवरती लागलेल्या आहेत, त्यातली ही महत्त्वाची जागा आहे. निवडणुकीच्या घोषणेपासून ते निकालाचे परिणाम जाहीर होईपर्यंत या जागा त्यांच्या उमेदवारांमुळे चर्चेत राहतात. अशीच एक जागा आहे, लोकसभेची जागा आहे हैदराबादची. हैदराबादची ही जागा जवळपास चार दशकांपासून ओवेसी कुटुंबांकडे आहे. सध्या एम आय एमचे प्रमुख असदुद्दीन ओवेसी या मतदारसंघातून चार वेळा खासदार राहिलेले आहेत. ओवेसी यांचे वडील सुलतान ओवेसी हे एकोणावीसशे चौऱ्याऐंशी ते दोन हजार चार पर्यंत या जागेवर खासदार राहिले होते. विधानसभेच्या सात जागा असलेल्या हैदराबाद लोकसभा जागेवर सुमारे एकोणावीस लाख मतदार आहेत. माधवी लता यांनी अलीकडेच आपकी अदालत या टी व्ही शोमध्ये अँकर रजत शर्मा यांच्यासोबत संवाद साधला आणि या मुलाखतीत माधवी लता यांचं कौतुक करताना पी एम मोदींनी सोशल मीडियावरती एक पोस्ट लिहिलेली आपण पाहिली. भाजपचं तिकीट मिळण्यापूर्वी लोकांना माधवी लताबद्दल तुलनेने कमी माहिती होती. ओवेसींच्या विरोधात भाजपने माधवी लतांची निवड का केली असे प्रश्न उपस्थित करण्यात आले. तर या कथेमध्ये आपण माधवी लता यांच्याविषयी काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर मंडळी, कोण आहेत माधवी लता?
रिपोर्ट्सनुसार माधवी लता या एकोणपन्नास वर्षांच्या असून त्या हैदराबादच्या रहिवासी आहेत. माधवी लता यांचे वडील मिलिटरी इंजिनिअरिंग सर्व्हिसेसमध्ये स्टोअर प्रभारी म्हणून कार्यरत होते. माधवी लता यांनी खूप चांगलं उत्तम असं वक्तव्य कौशल्य त्यांच्याकडे आहे. माधवी लता ह्या हैदराबादच्या निजाम कॉलेजमधून पदवीचं शिक्षण त्यांनी पूर्ण केलेलं आहे. त्यांचं शिक्षण एम एपर्यंत झालेलं आहे. माधवी लता यांनी भरतनाट्यम नृत्याचं प्रशिक्षण देखील घेतलेलं आहे. त्या चित्रकला देखील करतात आणि समाजसेवेमध्ये देखील सक्रिय आहेत. मंडळी, अनेक व्हिडिओजमध्ये त्या भजनं गाताना देखील आपल्याला दिसतात. माधवी लता ह्या हॉस्पिटलच्या कारभारामध्ये देखील आहेत. माधवी लता यांना तीन मुलं आहेत. या मुलांनी शाळेत जाऊन शिक्षण घेतलेलं नाही, पण मुलगा आणि मुलगी I I टीपर्यंत पोहोचल्या. तर मंडळी, काही मुलाखतीमध्ये माधवी लता म्हणालेल्या आहेत की मुलांनी कधीही रडत शाळेत जाऊ नये, ही आमची मुख्य गरज होती. मी देखील पंचवीस तीस वर्ष शिक्षक म्हणून काम केलेलं आहे. मी अगदी लहानपणापासून शिकवते आहे. मी सतरा वर्षाची असताना माझ्या वर्गात एकही मूल रडलं नाही. माधवी यांचे पती विश्वनाथ शर्मा यांनी I I T चेन्नईमधून शिक्षण घेतलेलं आहे. माधवी लता आणि विश्वनाथ यांच्या लग्नाची कथा देखील रंजक आहे. लग्नाच्या जाहिरातीद्वारे दोघेही एकमेकांशी जोडले गेलेले आहेत. माधवी लता म्हणतात, माझी अट होती की मला लग्न करायचं असेल तर सर्व खर्च मलाच करावा लागेल, त्यामुळे लग्नाचा सर्व खर्च देऊन त्याने मला लग्नाला मागणी घातली पाहिजे. माधवी लता म्हणतात की मुलांनी चित्रपट बघितले आणि खेळले तर आनंदी होऊ शकतात यावर माझा विश्वास नाही. शालेय पद्धतीचं खूप व्यापारीकरण झालेलं आहे. दहावीपर्यंत तुम्ही रोज शाळेत जात आहात. या दहा वर्षात मुले काय बनतात हे आपण ठरवलं पाहिजे. व्यावसायिक नृत्यांगना म्हणून कुणीही उदयास येत नसतं. क्रीडा क्षेत्रात काहीही करता येत नाही. तुम्हाला खाजगी शिक्षक नियुक्त करावे लाग लागत असतील तर ती योग्य गोष्ट नाही. तिथे तिथे तुम्हाला मेहनतच करावी लागते. तर प्रथमतः मुलांना माणूस बनवायला शिकवलं गेलं पाहिजे. त्या म्हणतात, आम्ही मुस्लिम भागात हैदराबादमध्ये तेरा मे रोजी मतदान होणार आहे आणि हैदराबादमधील सात जागांपैकी फक्त एक जागा गोशा महल आहे, ज्याचे आमदार भाजपचे टी राजा सिंग हे आहेत. उर्वरित जागा ह्या एम आय एमच्या आमदारांकडे आहेत. भाजप यां भाजपने सध्या माधवी लता यांना तिकीट दिल्यानंतर टी राजा सिंग हे नाराज असल्याचं वृत्त आहे. तर मंडळी, काही मीडिया आणि रिपोर्ट्स आणि स्वतः माधवी यांनी दावा केलेला आहे की मुस्लिम महिलांमध्ये त्यांची पकड मजबूत आहे आणि त्या मुस्लिम महिलांसाठी काम करतायत.
माधवी लता यांच्या एन जी ओच्या वेबसाईटवरतीही तसेच दावे करण्यात आलेले आहेत. तर मंडळी, वेबसाईटच्या माहितीनुसार माधवी लता ह्या आरोग्य आणि शिक्षण क्षेत्रामध्ये सक्रिय आहेत. माधवी लता यांनी आपकी अदालत या शोमध्ये त्या म्हणाल्या होत्या की मी ज्या मदरशांमध्ये जाते ती त्या ठिकाणी मेडिकल कॅम्प्स घेते, ते तिथे औषधं देण्यात येतात, आवश्यक वस्तू देण्यात येतात आणि हे लोक म्हणतात की तुम्ही मदत करता पण आमच्या मदरशाचं नाव घेत नाही. माधवी लता ही तिहेरी तलाकच्या विरोधात सक्रिय असल्याचं अनेक मीडिया रिपोर्ट्समधनं समोर आलेलं आहे. माधवी लता यांनी यापूर्वी का कधीही लोकसभा निवडणूक लढवलेली नाही आहे. मग अशा परिस्थितीमध्ये भाजपने माधवी लता यांना तिकीट का दिलं असावं? तर याविषयी माधवी लता म्हणतात की वीस वर्षाच्या समाजसेवेचं हे फळ आहे. आठ दहा महिन्यांपूर्वी मी हैदराबाद लोकसभा मतदारसंघात एक हजार आठ मोफत सामान्य प्रसूती करण्याच्या घोषणा केल्या होत्या. माझं हे काम पाहून दिल्लीत बसलेले भाई म्हणजे <laughs> मोदी भाई यांनी मला संधी दिली. ते मला भेटायला भेटले नाही, पण तिथे बसून माझं काम त्यांनी पाहिलं. भाजपच्या एका नेत्याने इंडियन एक्सप्रेसला सांगितलं की माधवी यांची निवड का केली, तर प्रसिद्ध कार्यकर्ता नाही आहेत, कुठल्याही मोठं त्यांचं नाव नाही आहे, पण तरीसुद्धा माधवी लता यांनी मुस्लिम महिलांमध्ये केलेलं कार्य हे एकमेव जमेची बाजू त्यांच्याकडे आहे असं सांगितलं जातं. माधवी लता यांच्याशी पक्षाची लढत होणार असून चांगलीच ही लढत टस्सलची होईल असं बोललं जातं. माधवी लता मुलाखतीवर आणि या मुलाखतीमध्ये धर्मावर बिनधास्त बोलताना दिसल्या. जेव्हा त्यांना विचारण्यात आलं की मुस्लिम मतदार त्यांना निवडून देतील का, तर माधवी म्हणतात की मुस्लिम आम्हाला समान मत देतील, पण त्यासाठी आम्ही काम करतो. हैदराबादचे राजकारण इतकं धर्मनिरपेक्ष आहे की गरीब मुस्लिम हिंदू इतकेच गरीब आहेत. यावेळी ओवेसी एक लाख मतांनी पराभूत होतील. तर दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीत ओवेसी यांना भाजप आणि भाजपच्या उमेदवाराचा सुमारे दोन लाख ब्याऐंशी हजार मतांनी पराभव होईल असं देखील बोललं जातं. तर मंडळी, माधवी लता यांना हैदराबाद या ठिकाणाहून उमेदवारी का मिळाली याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण त्यांनी त्या मुलाखतीमध्ये प्रकट केलेलं होतं. त्यांचं म्हणणं आहे की मुस्लिम बहुल भागांमध्ये आपण ज्या पद्धतीनं एन जी ओच्या मार्फत कामं केलेली आहेत ती कामं आपली अत्यंत जमेची बाजू आहे. हिंदूंप्रमाणेच मुस्लिम कुटुंब देखील हे हे गरिबीच्या त्या स्तरामध्ये आहेत. हिंदूंची कुटुंब जशी गरीब आहेत तशीच मुस्लिमांची कुटुंब देखील गरिबीच्या स्तरात आहेत आणि त्यामुळे आपण त्या कुटुंबांसाठी काम करतो आहोत आणि स्पेशली महिलांसाठी आपण काम करतो आहोत. मग महिलांच्या समस्या, त्याचबरोबर प्रसूतीच्या सुविधा आणि त्या एक दवाखान्याच्या देखील कार्यकर्त्या आहेत किंवा त्यांच्या संचलनाला एक दवाखाना त्या चालवतात आणि एन जी ओच्या मार्फत त्या महिलांसाठी त्या काम करतात आणि त्यांची तीच जमेची बाजू आहे जी दोन हजार चोवीसमध्ये ओवेसी यांना टक्कर देऊ शकते. त्यांच्याकडे महिलांचं चांगलं समर्थन आहे आणि महिलांमध्ये त्यांचा फेस हा खूप पॉझिटिव्ह आहे असं बोललं जातं आणि त्याचमुळे त्या या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये निवडून येतील असा विश्वास व्यक्त करतात. तर मंडळी, माधवी लता ह्या आता भाजपकडनं अधिकृत उमेदवार आहेत. ओवेसी यांच्या विरुद्ध त्यांचा सामना असणार आहे. या ठिकाणी मतांचं ध्रुव ध्रुवीकरण कसं होतं, किती अपक्ष उभे राहतात, त्यांना किती मत विभागणी होते, त्यामध्ये भाजपचं एक गठ्ठा मतदान होऊ शकतं का किंवा मुस्लिम मतदार हे एक गठ्ठा मतदान करतील का आणि या सगळ्या गोष्टींचा फायदा कुठल्या उमेदवाराला होईल. तुम्हाला पडत असलेले प्रश्न, तुमच्या डोक्यात आलेल्या संकल्पना आणि तुम तुमचं मत हे तुम्ही अवश्य कमेंटमध्ये नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.